नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जे एक्झाम आहे किंवा त्याची नोटिफिकेशन लवकरच आपल्याला दिसणार आहे आणि पाठीमागचा व्हिडिओ पण तुम्ही बघून घ्या मित्रांनो, की त्याच्यावरती आपण कोणत्या जागा, लेखा विषयक कोणत्या जागा आहेत आणि कॉमर्स फॅकल्टीसाठी कोणत्या पदाला तुम्ही अप्लाय करू शकता, तो व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो आहे त्याची लिंक, त्यामुळे ते तुम्ही बघून घ्या. आणि आज आपण त्याचा सिलेबस बघणार आहे की तुम्ही काय अभ्यास केला पाहिजे है ना. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण याचा आपण सिलेबस बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून काय होईल की तुम्हाला व्हिडिओच्या नोटिफिकेशन येतील आणि तुमच्यापर्यंत लवकरात लवकर अपडेट पोहोचेल. आणि एक लाईक नक्की ठोका मित्रांनो, आणि मित्रांना शेअर नक्की करा, जेणेकरून तुम्ही त्यांच्यासोबत अभ्यास करू शकता आणि ही पोस्ट तुम्ही मिळवू शकता. एकदम जबरदस्त पोस्ट आहे आणि ती एक्झाम लवकरच होईल. आता आपण बघूयात की ती एक्झाम कोण घेईल किंवा त्याचा सिलेबस काय असेल. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, ती एक्झाम आहे ती IBPSच घेणार आहे. ती एक्झाम कोण घेणार आहे? IBPSच घेणार आहे. इथं मी आता त्याचा आपण काय करूया, त्याचा आपण सिलेबस बघूया की काय सिलेबस आहे तो किंवा तुम्हाला काय त्याचा अभ्यास करायचा आहे, है ना. भरपूर विद्यार्थ्यांची ही क्वेरी होती की सर नक्की त्याचा सिलेबस काय असेल, किंवा आता त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन तो सिलेबस तर आपल्याला भेटला नाही आहे, पण आपण एक्सपिरियन्सवरती हा सिलेबस आपण काढलेला आहे. त्यामुळे मी अगोदरच हे क्लिअर तुम्हाला करतोय की हा जो सिलेबस आहे हा फायनल सिलेबस नाही, पण 99% असा सिलेबस येईल ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस, है ना. इथं आपण 5 सब्जेक्ट दिलेले आहेत बघा. इथं एक General Knowledge आहे, दुसरा आहे कॉमर्स म्हणजेच अकाउंटिंगचा, तिसरा आहे रिजनिंग, चौथा आहे मॅथ्स आणि मराठी आणि इंग्लिश. यातला एक सब्जेक्ट कोणता तरी नसेल असं मला वाटतंय, पण बाकी सब्जेक्ट 100% याच्यामध्ये असतील. पण तरीही आपण जे 5 सब्जेक्ट आहे त्याचा आपण इथं विश्लेषण करणार आहे किंवा त्या कोण म्हणजे सिलेबसमध्ये काय काय असेल, त्या विषयामध्ये कोणते टॉपिक्स येऊ शकतात हे आपण बघणार आहे. 99% हाच सिलेबस असणार आहे मित्रांनो. बघा, जनरल नॉलेजवरती म्हणजे सामान्य ज्ञान याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे तर भारताचा इतिहास आणि भारताचा भूगोल याचा अभ्यास करायचा आहे किंवा याचा अभ्यास आपला असला पाहिजे. भारतीय राज्यघटना ती अभ्यासायची. चालू घडामोडी हे सगळ्यात महत्त्वाचं बघा तुम्ही, कारण चालू घडामोडीवरती क्वेश्चन सारखे विचारले जात आहेत. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय ज्या चालू घडामोडी आहेत त्या पाहिल्या गेल्या पाहिजेत. महाराष्ट्रातील ज्या योजना आहेत किंवा अर्थसंकल्प आहे ते बघा. विज्ञान असेल, पर्यावरण असेल किंवा जलसंपदा हे महत्त्वाचं आहे. जलसंपदा याच्यावरती थोडासा अभ्यास तुमचा पाहिजे. भारतीय अर्थव्यवस्था आणि शासन योजना याच्यावरती पण तुमचा काय पाहिजे मित्रांनो, अभ्यास पाहिजे. आता हे झालं जनरल नॉलेजचं. आता आपल्याला ही जी एक्झाम आहे ती अकाउंट्सवरती किंवा कॉमर्स ज्यांचा बॅकग्राऊंड आहे त्याच्यावरती ही परीक्षा होणार आहे. तर जी वाणिज्य आहे किंवा अकाउंट्स आहे त्याच्यामध्ये काय सिलेबस असेल बघा, तर फायनान्शियल अकाउंटिंग हे असेल, त्याची कन्सेप्ट असेल किंवा फायनल अकाउंट असेल, त्याच्यामध्ये पार्टनरशिप असेल, कंपनी अकाउंट्स असेल किंवा कंपनी ॲक्ट्स पण असतील त्याच्यामध्ये. त्यामुळं ही गोष्ट तुम्हाला अभ्यासायची मित्रांनो. दुसरं आहे कॉस्ट अकाउंटिंग. कॉस्ट अकाउंटिंगमध्ये काय येणार तर कॉस्ट शीट येईल, जॉब प्रोसेस कॉस्टिंग येईल किंवा मार्जिनल कॉस्टिंग, हे टॉपिक तुम्हाला त्याच्यामध्ये अभ्यासायचे आहेत. ऑडिटिंगमध्ये काय येईल मित्रांनो, तर ऑडिटिंगमध्ये त्याचे टाईप्स येतील, इंटरनल कंट्रोल येईल आणि ऑडिट रिपोर्ट्स हा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मॅनेजमेंट अकाउंटिंगमध्ये काय येईल तर रेशो येईल, कॅश फ्लो येईल, फंड फ्लो येईल आणि बजेट येईल. टॅक्सेशनमध्ये काय येईल, टॅक्सेशनमध्ये तर टॅक्सेशनमध्ये इन्कम टॅक्स येईल आणि GST basics ते येतील. आणि गव्हर्नमेंट अकाउंटिंगमध्ये काय येईल तर ट्रेझरी रूल्स येतील, बजेट येईल आणि फायनान्शियल रेग्युलेशन हे येईल. आता याच्यामध्ये अजून भरपूर आहे ऑडिट वगैरे, मी तुम्हाला हे शॉर्टकटमध्ये सांगतोय, पण तरीही तुम्हाला म्हणजे हे जे इम्पॉर्टंट आहे ते तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतोय. अजून त्याच्यात बरेच टॉपिक आहेत ते की जे की मी घेतले नाहीत, पण जे इम्पॉर्टंट आहेत की याच्यावरती क्वेश्चन पडतातच पडतात कंपल्सरी, तर ते मी तुम्हाला सांगितलं आहे. आता बघा पुढं रिजनिंगमध्ये बघा, व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आता याच्यावरती आपण सिरीज पण काढणार आहोत, व्हिडिओ सिरीज, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि ती video series free of cost असेल, त्याचा कुठलाही तुम्हाला पैसे वगैरे घेतले जाणार नाहीत. तुमच्यासाठीच आपण हे करतो जेणेकरून तुम्हाला पोस्ट मिळेल आणि एकदम चांगल्या पगाराची गव्हर्नमेंट जॉब तुम्हाला मिळेल. त्यामुळं सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. आता बघा रिजनिंगमध्ये काय काय येईल बघा. रिजनिंगमध्ये वर्बल असतं, नॉन वर्बल असतं. वर्बलमध्ये काय येईल तर सिरीज येईल, कोडिंग डिकोडिंग येईल, ॲनॉलॉजीचे क्वेश्चन तुम्हाला बघायला मिळतील, ब्लड रिलेशन येईल, स्टेटमेंट आणि कन्क्लुजन याच्यावर पण क्वेश्चन बघायला भेटतात. पुढे आहे बघा नॉन वर्बलमध्ये काय येईल, फिगर येईल किंवा मिरर इमेज असेल किंवा वॉटर इमेजेस असतात है ना, किंवा पेपर फोल्डिंग आणि पॅटर्न कम्प्लिशन. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये मी ॲड करतो बघा, इनइक्वॅलिटी पण येईल, इनइक्वॅलिटी पण येईल, सिलॉग्स पण येतील बघा, सिलॉग्स पण येतील. आणि अजून एक दोन टॉपिक आहे, डिस्टन्स डायरेक्शन बघा जे मी टाकले नाहीत, डिस्टन्स डायरेक्शन याच्यावरती पण क्वेश्चन विचारले जातील मित्रांनो. त्यामुळे याचाही तुमचा अभ्यास एकदम व्यवस्थित आणि चांगला अभ्यास असला पाहिजे मित्रांनो. नोटिफिकेशन किंवा जाहिरात कधीही येऊ द्या, ती येणार आहे आपल्याला तर माहिती आहे, त्याचा आकृतीबद्ध वगैरे सगळ्या गोष्टी तयार आहेत, ती येणार आहे. आता त्याच्यात आपण अंदाज नाही लावू शकत की दिवाळीच्या आधीच येईल किंवा कधी येईल, कधी येऊ द्या, पण येणार आहे हे गॅरंटेड आहे. IBPSच एक्झाम घेणार एवढं तरी तुम्हाला मी गॅरंटेड सांगतोय. पण तुमचा अभ्यास असला पाहिजे, जर अभ्यास असेल तरच तुम्ही ही एक्झाम क्रॅक करू शकता.
बघा मॅथ्समध्ये काय येईल, मॅथमॅटिक्समध्ये काय येईल, तर मॅथमॅटिक्समध्ये नंबर सिस्टम असेल, सिम्प्लिफिकेशन असेल किंवा अप्रॉक्सिमेशन असेल. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहेत बघा, हे पर्सेंटेज 100% येतोच येतो, प्रॉफिट अँड लॉस 100% येतोच येतो, रेशो प्रोपोर्शनवरती पण क्वेश्चन येतात, इंटरेस्ट असेल आहे ना, सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट त्याच्यावरती पण क्वेश्चन येतात, ॲव्हरेज असेल किंवा टाईम अँड वर्क असेल. बघा टाईम अँड वर्कवर तर कंपल्सरी क्वेश्चन असतो, फिक्स क्वेश्चन असतो. टाईम अँड डिस्टन्सवरती क्वेश्चन असतो, मेन्सुरेशन आणि डाटा इंटरप्रिटेशन याच्यावरती पण क्वेश्चन विचारले जातात आणि 100% विचारले जातात. त्यामुळे याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे आणि तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे की आपण ही जी व्हिडिओ सिरीज आहे ती आपण चालू केली पाहिजे का आणि कोणत्या टॉपिक, सुरुवातीला कोणत्या टॉपिकवरती चालू केली पाहिजे, जेणेकरून मलाही समजेल की नक्की तुम्हाला कशामध्ये प्रॉब्लेम आहे. तर आपण ती व्हिडिओ सिरीज लवकरच स्टार्ट करूयात. बघा पुढचं आहे मराठी सब्जेक्ट. बघा कॉमन सब्जेक्ट आहे, ह्याच्यात काही वेगळं नाही आहे. बघा मराठी सब्जेक्ट, आता याच्यामध्ये काय येईल बघा, जे व्याकरण आहे किंवा शुद्धलेखन नाही येणार याच्यामध्ये, किंवा येऊ शकतं. शुद्धलेखन म्हणजे काय, आता शुद्धलेखन म्हणजे असं नाही की तुम्हाला लिहायचं आहे शुद्धलेखन. शुद्धलेखनचा अर्थ काय आहे की तुम्हाला एखादं सेंटेन्समध्ये एखादं वाक्य हे अशुद्ध दिलं जाईल. अशुद्धचा अर्थ काय बघा, इथं माझ्या लिहिण्यात पण थोडासा प्रॉब्लेम येतोय. अशुद्धचा अर्थ काय की काना मात्रा उकार वगैरे वेलांटी हे चेंज करून दिलं जाईल, मग तुम्हाला ते व्यवस्थित करून लिहायचं आहे म्हणजे किंवा परफेक्ट करून लिहायचं आहे, असं येऊ शकतं. समानार्थी किंवा विरुद्धार्थी शब्द आहेत, संधी असेल, समास असेल, अलंकार असतील किंवा म्हणी त्याचे वाक्प्रचार असेल आणि वाचन समज म्हणजेच काय, तुम्हाला एक पॅरेग्राफ येईल है ना, पॅरेग्राफ येईल आणि त्या पॅरेग्राफवरती क्वेश्चन विचारले जातील, त्या पॅरेग्राफवरती काय केले जातील, क्वेश्चन विचारले जातील. त्यामुळं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो, ह्याच्यावरती अभ्यास करा. एखादं मराठीचं पुस्तक घ्या तुम्ही आणि मराठीचं व्याकरणाचं पुस्तक घ्या आणि ते वाचायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला समजेल. आता महत्त्वाचा टॉपिक सॉरी महत्त्वाचा विषय आहे इंग्लिश लँग्वेज. याच्यामध्ये भरपूर मुलांना प्रॉब्लेम येतो. आता त्याच्यामध्ये ग्रामर आहे बघा, टेन्सवरती क्वेश्चन 100% असतो, आर्टिकलवरती क्वेश्चन 100% असतो, प्रिपोजिशनवरती पण क्वेश्चन 100% असतो, त्यामुळे ते वरतीच मी ठेवलं आहे. बघा याच्यावरती 100% क्वेश्चन असतो. सिनोनम्स अँटोनम्स याच्यावरतीही 100% मित्रांनो क्वेश्चन आपल्याला बघायला भेटतो. सेंटेन्सचं करेक्शन करणे, ॲक्टिव्ह पॅसिव्ह वॉइस याच्यावरती आपल्याला क्वेश्चन बघायला भेटतो. डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच असेल किंवा वॉकॅबलरी असेल, इडियम्स असतील आणि कंप्रेशन पॅसेज याच्यावर 100% आपल्याला क्वेश्चन दिसतं. कंप्रेशन पॅसेजमध्ये काय करायचं आहे तुम्हाला, तर एक इंग्लिश एडिटोरियल हे नक्कीच तुम्हाला रीड करायचं आहे डेली, तर तुमचे इंग्लिश 100% लवकर सुधरेल मित्रांनो. मलाही सुरुवातीला ज्यावेळेस मी स्पर्धा परीक्षा करत होतो त्यावेळेस माझं -1.25 अशी इंग्लिशमध्ये मार्क पडलेले. नंतर मला RBIचे जे क्लेरिकलची मी एक्झाम दिली होती त्याच्यामध्ये मला 30पैकी 25 मार्क होते मित्रांनो. पण मी अभ्यास करून करून ते त्या गोष्टी इम्प्रूव्ह केल्या होत्या. जर तुम्हालाही मित्रांनो वाटत असेल की मी तुम्हाला म्हणजे त्या पद्धतीनं गाईड करावं किंवा त्या पद्धतीनं टीच करावं, तर तुम्ही मला सांगू शकता. तुम्ही मला कमेंट करू शकता की तुम्हाला नक्की कशामध्ये प्रॉब्लेम आहे, काय आहे, तर त्या पद्धतीनं आपण व्हिडिओ सिरीज चालू करूया आणि त्या पद्धतीनं आपण व्हिडिओ घ्यायला सुरुवात करूया. मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओच्या नोटिफिकेशन येतील आणि लवकरात लवकर तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचेल. आणि एक लाईक नक्कीच मित्रांनो करा आणि मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. बघा, हा पूर्ण सिलेबस होता. या सिलेबसवरती अभ्यास आपल्याला करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे की मी ती सिरीज चालू केली पाहिजे का काय केलं पाहिजे, किंवा एनी अदर काही अजून डाऊट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कनेक्टेड राहा आणि आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जे की डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.